नमस्कार, मी संस्कृती गायकवाड, Jan Hakka Times मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पुणे शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे, आमदार भीमराव तापकीर, विकास नाना दांगट, दीपकजी नागपुरे, आमचे दोन्ही विजयी उमेदवार नगरसेवक श्रीकांतजी जगताप, मंजुषाताई नागपुरे, मी या दोघांचं सर्वप्रथम मनापासून अभिनंदन करतो आणि पुणेकरांना धन्यवाद देतो. धन्यवाद यासाठी देतो की पुणेकरांनी जो विश्वास वारंवार भारतीय जनता पार्टीवरती व्यक्त केला आणि याही निवडणुकीमध्ये जसं काल मी म्हणालो की पुण्याचा या वेळचा महापौर सुद्धा हा भारतीय जनता पार्टीचाच होणार आहे, त्याची मुहूर्तमेढ आज रोवली गेली आणि पुणेकरांचं जनमत, त्याचा कौल, जनाधार हा भारतीय जनता पार्टी बरोबर असल्याचा एक साक्षात्कार म्हणूया किंबहुना एक जाणीव आमच्या विरोधकांना झाली आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या दोन्ही पक्षांच्या उमेदवारांनी जनतेचा कौल लक्षात घेऊन जनतेचा एकूण भारतीय जनता पार्टीच्या प्रती विश्वास जो दिसतो तो पाहून माघार घेतली आणि म्हणून आमचे दोन नगरसेवक बिनविरोध निवडून आले आणि आता राहिले फक्त एकशे तेवीस राहिले. त्यामुळे आम्ही जो संकल्प केलाय की पुणेकरांच्या विश्वासावरती पुणेकर आमच्या सोबत कायम राहिलेत आणि आम्ही जे काही काम केलं असेल मागच्या पाच वर्ष भारतीय जनता पार्टी महानगरपालिकेमध्ये सत्तेत होती आणि मागच्या अकरा वर्ष माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आणि राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली जे योगदान या दोन्ही सरकारचं पुण्यासाठीच आहे हे पुणेकर जाणतात, हे पुणेकर ओळखतात आणि पुणेकर ते रोज अनुभवतायत. आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टीच्या प्रती जी काही जनभावना मला असं वाटतं या ठिकाणी दिसून येते, त्यामुळे उमेदवार गोळा करून आणले आणलेले जे काही गोळा गोळा करून आणलेले उमेदवार होते शेवटी त्यांच्या लक्षात आलं इथं काय आपली डाळ शिजणार नाही आणि म्हणून याच पुणेकरांच्या विश्वासावरती पुणेकर हे आमच्या सोबत राहणारे हे जेव्हा ओळखलं जाते तेव्हा माघार ही निश्चित होतीये. आणि म्हणून कुठल्याही पद्धतीचं कुठल्याही कोणाशी फोन नाही करणं, कोणाशी बोललं नाही, कोणाला विनंती न करता आपला पराभव निश्चित आहे हे जेव्हा या माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला हे लक्षात आलं की आपला पराभव मात्र निश्चित आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचा विजय हा आज झालाय. आमच्या मंजुषाताई आणि आमचे श्रीकांतजी जगताप हे गेले अनेक वर्ष त्या भागाचं प्रतिनिधित्व करतात. दोघेही जुने नगरसेवक म्हणून, अनुभवी नगरसेवक म्हणून त्या भागात काम करतात. जनतेला निश्चितपणे हे माहिती होतं की ही माणसं समाजाच्या सुखदुःखात उभी राहतात. लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी केलेलं काम निश्चितपणे चांगलं आहे आणि म्हणूनच त्याचीच पावती पुन्हा एकदा आमच्या माणिकबाग सन सिटी या प्रभागातल्या नागरिकांनी या दोघांच्या रूपानं आम्हाला जे काही कौल दिलाय हाच कौल पंधरा तारखेला सुद्धा आपल्या लक्षात, सोळा तारखेला हाच कौल हा स्पष्ट होईल आणि भारतीय जनता पार्टीचा महापौर या पुणे शहराचा पुन्हा एकदा होईल हा विश्वास मी या निमित्तानं व्यक्त करतो. आमच्या दोन्ही बिनविरोध आलेल्या उमेदवारांना मनापासून शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.